छान मस्त ताजा कडीपत्ता आहे बघा, हिरवागार. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आहे ना कडीपत्त्यापासून मस्त कुरकुरीत पदार्थ बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. कडीपत्त्याची बघा अशी लांब लांब पानं काढून घ्यायची, देठासकट काढायची अशी पानं, अशी देठासकट लांब लांब पानं कडीपत्त्याची काढून घ्यायची. बघा सर्व कडीपत्त्याची आहे ना देठासकट पानं काढून घेतली, स्वच्छ धुवून चाळणीमध्ये आहे ना नितळत ठेवलेली आहे. इथं घेतलेलं आहे मी एक वाटी बेसन, टाकूया बाउलमध्ये. एकदम झटपट कडीपत्त्याची रेसिपी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. टाकला पाव चमचा लाल तिखट, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हिंग टाकायचा. बेसनाचा कुठला पण पदार्थ बनवताना ना थोडासा हिंग टाकायचा. पाव चमचा ओवा हातावरती चोळून टाकायचा. टाकूया अर्धा चमचा तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने ना एकदम कुरकुरीतपणा येतो बघा. टाकूया थोडीशी किंचित हळद, एक दोन चिमूट. आता हे थोडं थोडं पाणी टाकून आहे ना छान असं आपण भज्याचं पीठ कसं कालवून घेतो ना बटाट्याची भजी वगैरे बनवायला, तसंच हे पीठ कालवून घ्यायचं आहे बेसन पीठ. जास्त पातळ पण करायचं नाही. बघा थोडीशी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे मी पिठामध्ये. असं पीठ कालवून घ्यायचं. हे कडीपत्त्याचं घ्यायचं, हे देठासकट कडीपत्ता. हे पानांना आहे ना बेसन पीठ लागलं पाहिजे बघा. असं पीठ कालवून घ्यायचं. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एकदम कुरकुरीत आणि खमंग कडीपत्त्याची भजी आपण तळून घेऊया. तेल गरमच झालेलं आहे बघा. कढईमध्ये ना मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण ही कडीपत्त्याची भजी तळून घेऊ. कडीपत्ता आहे ना आपल्याला केसाला केस वाढ वाढायला पण चांगला असतो. कडीपत्त्याची चटणी करतो आपण. कडीपत्ता आहे ना कुठल्या पण भाजीला फोडणीसाठी वापरतो, पण असे भजी पण आहे ना कधीतरी वेगळे हा पदार्थ बनवून बघायचं. एकदम कुरकुरीत आणि खमंग लागतात ही कडीपत्त्याची भजी. जास्त केस वगैरे गळत असली ना तर आपण ही कडीपत्त्याची चटणी वगैरे खातो ना, तशीच ही कडीपत्त्याची भजी पण बनवून खायची कधीतरी आठवड्यातून. बघा देठालाच असं उचलायचं आणि दुसऱ्या साईडनी पण भजी खमंग तळून घ्यायची. झाऱ्या वगैरे पण लागत नाही बघा. असं देठाला पकडलं ना की लगेच भजी पलटून घेऊन छान अशी कुरकुरीत भजी आपण तळून घेऊया. मस्त कुरकुरीत झालेली आहेत, ताटलीमध्ये काढून घेऊ आणि अशीच आपण आहे ना सर्व भजी तळून घेऊ.
बघा इथं कडीपत्त्याची आहे ना सर्व भजी तळून झालेली आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेत बघा ही भजी. कलर पण किती सुंदर आलेला आहे भज्यांना. ही झालेली सर्व भजी आपण ताटलीमध्ये काढून घेऊया. एक दोन मिरच्या पण घेतलेल्या आहेत तळून आणि गरम गरम तर आहे ना छान असे कुरकुरीत लागतात बघा, किती कुरकुरीत झाले, किती छान कुरकुरीत हे कडीपत्त्याची भजी झालेली आहेत. तर या पद्धतीने ना तुम्ही पण कडीपत्त्याची भजी एकदा नक्की करून बघा आणि ही कडीपत्त्याची ब रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवीन नवीन पदार्थ आहे ना बनवून खात जा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.